हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान मस्त चटपटीत अशी चण्याच्या डाळीची चटणी बनवणार आहोत. जी डोसा, इडली, मेदूवडा कशाबरोबर पण तुम्ही ही खाऊ शकता. खूपच भारी लागते, खूप टेस्टी लागते. तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करा. तर ना त्याच्यासाठी मी काय केलं आहे, हा जो चमचा आहे ना पोहे खायचा चमचा, हा मोठा चमचा, तीन चमचे चण्याची डाळ घेतली आहे. हा जो चमचा आहे तो तीन चमचे मी चण्याची डाळ घेतली आणि हा एक चमचा मी ही उडदाची डाळ घेतली. मी ही अख्खी उडदाची डाळ घेतली आहे आणि ही दोन्ही डाळ मी स्वच्छ धुतली आणि मी दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. आता मी पाणी सगळं काढून टाकलेलं आहे. हे पण पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. आणि आता आपण ही दोन्ही डाळ मिक्सीमध्ये घ्यायची आहे. आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या दोन्ही डाळी आणि दोन तास भिजत ठेवायचे आहे. आता ना आपण ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची त्याचं वाटण ॲड करायचं आहे. तुमच्याकडे जर आलं, लसूण, मिरचीचं असं वाटण भरड वाटण नसेल ना तर तुम्ही काय करा, दहा ते बारा लसूण, दोन इंच आल्याचा तुकडा आणि तीन ते चार किंवा तुम्ही किती तिखट खाता ना त्याप्रमाणे हिरवी मिरची घेऊ शकता. हे इमलीचं, हे चिंचेचं पाणी आहे, ते मी चिंचेचं पाणी एक ते दोन चमचे आपण चिंचेचं पाणी ॲड करायचं आहे. हे बघा, असं मी चिंचेचं पाणी करून ठेवलेलं आहे. ते एक ते दोन चमचा मी ॲड केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे कढीपत्ता ॲड करूया आणि हे खोबरं घेतलेलं आहे. असं मूठभर खोबरं घ्यायचं आहे. फ्रेश ता-, ताजं खोबरं आहे, फ्रेश कोकोनट आहे. तुमच्याकडे जर फ्रेश कोकोनट नसेल तर तुम-, तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट किंवा सुकं घेऊ शकता, पण फ्रेश कोकोनटचा टेस्ट खूपच छान येतो. थोडं आपण पाणी ॲड करूया आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त अशी मी वाटून घेतलेली आहे बारीक एकदम. आता आपण गॅसकडे जाऊया तडका द्यायला. आता तडका द्यायला मी ते कढईमध्ये चार ते पाच चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त लागतं. मोहरी ॲड केलेली आहे, मस्टर्ड सीड्स. आणि ह्या चटणीमध्ये ना थोडंसं पाणी ॲड करून पातळ करूया. लाल मिरची ॲड केलेली आहे, कढीपत्ता ॲड केलेला आहे, हिंग ॲड केलेला आहे. तडका आपण असा व्यवस्थित ढवळून घ्यायचा आणि आपण जी चटणी केली ना ती यातमध्ये ॲड करूया.
मध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि प्लीज सबस्क्राईब करताना ना बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याच्याने काय होईल, मी जी पण काही छान छान सुंदर सुंदर रेसिपी अपलोड करेन ना आपल्या चॅनलवरती, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि हे फ्री आहे. तुम्हाला जर अजून पातळ हवी असेल ना तर आणखी पाणी ॲड करू शकता, कारण ही चटणी ही चटणी ना शिजता शिजता घट्ट होत जाणार आहे. आज चण्याची डाळ आहे ना म्हणून मी आणखी मिक्सरमध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. स्वादाप्रमाणे आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. तुम्ही टेस्ट करून बघायचं, तुम्हाला मीठ किंवा चिंचेचं पाणी जर कमी वाटत असेल तर आणखी तुम्ही ॲड करू शकता. मला ना थोडासा आंबटपणा कमी वाटतो म्हणून मी आणखी एक चमचा चिंचेचं पाणी ॲड केलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे चिंचेचं पाणी नसेल किंवा चिंच नसेल ना तर तुम्ही काय करा, आपण जेव्हा चटणी वाटली ना तर चिंचे चिंचेच्या पाण्याच्या ऐवजी तुम्ही दोन ते तीन चमचे दह्याचा वापर करू शकता. तर बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम अशी आपली चटणी तयार झालेली आहे चण्याच्या डाळीची. खूपच छान लागते टेस्टला, तुम्ही नक्की ट्राय करा. मी थोडीशी घट्ट केली आहे, तुम्हाला जर इडलीबरोबर हवी असेल ना तर पाणी टाकून थोडीशी तुम्ही पातळ करू शकता. जाम भारी लागते, नक्की ट्राय करा. मी ही डोशाबरोबर आणि सांबारबरोबर सर्व केलेलं आहे. आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये तडका द्यायचा असेल ना, आणखी परत एकदा तडका द्यायचा असेल तर थोडं एक चमचा तेलामध्ये जी हे राई ॲड करून तुम्ही तडका देऊ शकता, मग आणखी छान टेम्पटिंग दिसेल. चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.